पण आमच्या पक्षाला जयंत पाटलांसारखा नेता मिळाला हे आमचं भाग्य होतं आणि तो लढाईच्या काळात मिळाला. पक्ष फुटला तेव्हा आपण दोन दोन तीन तीन वाजेस्तोवर दोघंच असायचो. म्हणजे सगळ्या लढाया लढताना पक्ष कार्यालयात किती जण थांबलेत आम्ही दोघं कधीही बघायचो नाही. माझं तर सोडून द्या, मला काही काम धंदाच नसतो. पण जयंत पाटील तिथे उपस्थित असायचे आणि सगळं म्हणजे निवडणूक आयोगाने काय केलं वगैरे वगैरे, निवडणूक आयोग ही कठपुतली आहे, सरकार ही निवडणूक आयोगाला चालवतं, हे आता काही लपून राहिलेलं नाही. पण या सगळ्या सत्तेच्या विरोधात उभं राहून त्यांच्याशी लढाई कशी लढायची हे विधानसभेतलं प्रत्येक भाषण जयंत पाटलांचं ऐका. ते कदाचित पण त्यांचे जे शालजोडीतले टोले असतात ते तेंडुलकरच्या आणि विराटच्या शॉटपेक्षा भयंकर असतात. कळत नाही कधी लागलं, दुखल्यानंतर समजतो जोरात होता. That is Jayant Patil. त्यामुळे साहेब, म्हणजे how could you control your feelings? तुम्ही आज म्हणजे हे सगळं घडत असताना माणसाच्या डोळ्यातनं अश्रू येत नाही ही सुद्धा एक कला आहे. ती तुम्ही कशी आत्मसात केली हे मला नक्की सांगा. कारण हे सगळं बघितल्यानंतर मलाच तिथे डोळ्यात पाणी येत होतं. तुम्ही तिथे बोलत होता आणि मी तिथे माझ्या डोळ्यात पाणी होतं. पण हे कंट्रोल करणं हे मी नेहमी म्हणतो, हे फक्त जयंत पाटलांना जमतं. म्हणजे कोणी किती ओरडला तरी जयंत पाटलांचा हात गालावरच असतो आणि किती वाईट वाटलं तरी जयंत पाटलांचा हात गालावरच असतो. इथे कुठे बटन बिटन आहे का तुमच्या? हा मजेचा भाग झाला का वातावरण अतिशय गंभीर झालेलं आहे. पण एकच सांगतो साहेब, जयंत पाटलांसारखा एक निष्ठावान कार्यकर्ता, तुम्हाला तुमच्या मार्गदर्शनाखाली काम करणारा नेता, हा आपल्याला एका अवघड प्रसंगी साथ देणारा नेता, हे अशा अवघड परिस्थितीमध्ये पुढे जाऊन घेऊन जाणारा नेता मिळाला, हे आपलं भाग्य होतं. आणि साहेबांनी जर खरी किंमत आयुष्यात कोणाला दिली तर ती फक्त निष्ठेला दिली. साहेब, तुम्हाला हा परिवार कधीच विसरणार नाही. पुढे वाटचालीत काय होईल ते होईल, आम्ही लढणारी माणसं आहोत. तुम्हालाही अनेक संधी प्राप्त झाल्या असत्या, अनेक ऑफर्स तुम्हालाही आल्या होत्या, येत राहतील. पण पुरोगामित्वाचा झेंडा जो तुमच्या वडिलांनी तुमच्या खांद्यावर दिलाय तो तुम्ही कधीच बाजूला सोडणार नाही, टाकणार नाही. हा शरद पवारांचा तुमच्यावरचा विश्वास हा कायम आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये जात्यांधाबरोबर लढाई करत असताना आपल्याला एक माणूस कायम मदतीला येईल, त्याचं नाव जयंत पाटील आहे. तेव्हा आम्हाला माहिती आहे साहेब, ही लढाई सोपी नाही, पण तुमच्याकडे बघितल्यानंतर ते कळतं की ते अवघडही नाही. तेव्हा साहेब, तुम्ही जे दिलं या पक्षाला दिलं, प्रत्येक कार्यकर्त्याला दिलं, तुमचे ऋण कधीच कार्यकर्ता विसरणार नाही. आम्ही कायम तुमचे ऋणी राहू, कायम तुम्हीच आमचे नेते राहाल. हा बदल हा निसर्गाचा नियम आहे, त्याच्यामुळे याच्यात काही फार मोठं घडलंय असं माझं मी कधी मानतही नाही.
त्यामुळे तुमचं नेतृत्व हे आम्ही मनाने स्वीकारलंय, जबरदस्तीने नाही. तुमचं नेतृत्व मान्य करू, मान्य करत राहू. तुम्ही जे दिलंय पक्षाला, तुम्ही जे पवार साहेबांसाठी केलंय ते ऋण प्रत्येक कार्यकर्ता लक्षात ठेवेल, हे कायम लक्षात ठेवा. आणि आजही सांगतो आणि ह्याच्या पुढेही महाराष्ट्राचा सीएम होण्याच्या लायकीचा महाराष्ट्रात जे मला नेतृत्व दिसतंय त्याच्यातला एकमेव तारा मला दिसतो, त्याचं नाव जयंत पाटील आहे. साहेब, तुम्ही जे या पक्षाला दिलात त्याबद्दल आम्ही आमचे ऋण व्यक्त करतो. तुम्ही जे काही योगदान दिलं ते अनन्यसाधारण.